शहादा येथील मनरद गावात भीषण अपघात. एका व्यक्तीला वाचवण्याच्या नादात आर्टिका कार घरात घुसली. तीन जण जखमी, एकाची अवस्था गंभीर. गाडी चालक फारुख मनियार यांना देखील छातीवर मुक्का मार लागल्याने गंभीर दुखापत. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहादा तालुक्यातील मनरद गावाजवळील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर सकाळी सहा वाजेच्या सुमारास सुझुकी कंपनीची आर्टिका कार एम एच एकोणचाळीस ए जे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आपल्या मार्गाने जात असताना अचानक समोरून एका अनोळखी इसमाला वाचवण्याच्या नादात अचानक चालकाचे नियंत्रण सुटले. त्यातच रस्त्यालगत असलेल्या एका घरात सदरील कार घुसली, अशी प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शकांकडून सांगण्यात आली आहे. या अपघातात राहुल विठोबा कोळी हे गंभीर आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी धुळे येथे हलवण्यात आले आहे. तरी सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी तीन जण जखमी आहेत. जखमींमध्ये गाडीचे मालक फारुख मनियार यांना देखील छातीवर जोरदार धडक लागल्याने त्यांना देखील गंभीर दुखापत झाली आहे. त्यांचे पुढील उपचार शहादा येथील रुक्मणी हॉस्पिटलमध्ये सुरू आहे. अपघातानंतर त्वरित मदत कार्य सुरू करण्यात आले. या अपघातानंतर मनरद गावात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मनरद येथील रहिवाशांनी तत्काळ मदतीला धाव घेत पोलीस प्रशासनाने रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. सदरील अपघाताच्या पुढील तपास पोलीस करीत आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी सईद शहा सोबत नईम शेख, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.